पंचवीस हजाराच्या बुंदीच्या लाडूच्या प्रचारासाठी अडीच लाखांचा खर्च. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस सर्वात मोठा आणि ऐतिहासिक दिवस ठरला. मागील पाचशे वर्षापासून रखडलेले स्वप्न पूर्ण झाले. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम आपल्या अयोध्येत परतले. त्यांची बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. हा ऐतिहासिक दिन संपूर्ण देशात, राज्यात आणि प्रत्येक गावात साजरा करण्यात आला. सर्व रामभक्तांनी आपापल्या परीने हा दिन साजरा केला. परंतु पुसद शहरात मात्र काही वेगळेच घडले. शहरातील भाजपचे आमदार यांनी दोनशे एकवीस किलोच्या बुंदीच्या लाडूच्या प्रचारासाठी चक्क अडीच लाख रुपये खर्च केले व सर्व शहरात, ग्रामीण भागात दोनशे एकवीस किलोच्या लाडूची बॅनरबाजी करण्यात आली. देशात, राज्यात, गावात अनेक रामभक्तांनी या दिनी अनेक दान प्रसाद बनविले, परंतु कोणीही त्यासाठी प्रचार किंवा प्रसार केला नाही. परंतु आमदार साहेबांना स्वतःचा प्रचार प्रसार करता यावा व शहरातील भाजपा ही किती मोठी रामभक्त आहे हे दाखविण्यासाठी इतका मोठा खर्च करण्यात आल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. दोनशे एकवीस किलोच्या लाडूतील बुंदीच्या संख्येपेक्षाही बॅनरची संख्या जास्त होती असे नागरिक म्हणत आहे. सदर बॅनरच्या पैशातून आमदार साहेबांनी अजून बुंदी वाढविली असती आणि वाटली असती किंवा त्याच पैशातून गोरगरिबासोबत सदर दिन साजरा केला असता तर खरी रामभक्ती दिसली असती, अशी नागरिकांमध्ये खमंग चर्चा आहे.